ST महामंडळ त्यांच्या बसस्थानकांना सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर देऊन खाजगीकरणाचा प्रयत्न करत आहे. महामंडळाच्या या धोरणाचा निषेध करत काँग्रेसच्या वतीनं ठाणे रेल्वे स्थानकाजवळील बस डेपो इथे आंदोलन केलं. यावेळेला एसटीचं खाजगीकरण बंद करा, एसटीच्या मोक्याच्या जागा हडप करू नका अशा घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या. ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांतचव्हाण यांनी एसटी आगार खाजगीकरणासह आगारातील खड्ड्यांचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची दुरावस्था, बसण्यासाठी योग्य व्यवस्था नसणं, महामंडळाच्या कार्यालयाची दुरावस्था याकडे एसटी प्रशासनाचं लक्ष वेधलं. यावेळेला काँग्रेसच्या वतीनं सिमेंट मिक्सर वाहनं आणून काँक्रिटीकरण करत आगारातील खड्डे बुजवण्यात आले. यावेळेला बोलताना चव्हाण म्हणाले की ठाणे आगाराची अत्यंत दुरावस्था झाली आहे. आत्तापर्यंत शहरात कोट्यवधी रुपये काँक्रिटीकरण आणि डांबरीकरणावर खर्च करण्यात आले, परंतु शहरातील बस स्थानक दुर्लक्षित का? तसंच एसटी स्थानकं भाडेतत्वावर देत खाजगीकरणासाठी पुढाकार घेणारे ठाण्याचे परिवहन मंत्री त्यांच्याच शहरात एसटी प्रवाशांना मूलभूत सोयीसुविधा पुरवू शकत नाहीत, ही खेदाची बाब आहे. याप्रसंगी ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे यांच्यासह सर्व स्तरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.